Hey guys, welcome back to my channel. So इतके सारे लोक आले तर तुम्ही विचार करत असतील की आम्ही कुठे चालले, ते तुम्हाला थोड्या वेळात कळतच. हो, हे आमचं पॅकिंग आहे आणि इतके सारे लोक.
ए मी पॅकिंग
तिला बसवलं वरती.
हे आमचं ब्लॅक कलरचं पॅक, हे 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 पॅकिंग आहे.
अय मी पॅकिंग.
सो आम्ही खूप सारी इथे पॅकिंग चालू केली आहे आणि आम्हाला जायचं आहे शूटला, पण इथे कोणाचा ताल नाही, कोण कोण आलंच नाही अजूनपर्यंत.
पसारा पसारा.
आणि आता थोड्या वेळात हळूहळू सगळेजण येतीलच.
इथे कोणाचा ताल नाही,
काय बोला?
इथे कोणाचा ताल नाही माझ्याकडे.
इथे हा इथे कोणाचा ताल नाही, जो कॅमेरा दिसत नाही. बाबा तू लाईटवरती आहे ना,
बरं आहे मी दिसत नाही.
लाईटवरती आहे ना एवढ्या तू थोडं.
मी स्वतःहून बसलो अशा जागेवर, दिसणार नाही तुला.
दीदी दीदी
हा हा दाखव.
फक्त दातात चमकते.
म्हणजे बॅग रेडी झाले आणि इथे सर्व
टीम जान्हवी मेकओवर.
टीम जान्हवी मेकर.
बापरे. सो रेडी झालेत आम्ही आणि आता निघणार आहोत. चला, बॅग बिग घेतलेली आहे आम्ही. Let's go guys.
चावी मेरे पास है.
फक्त सामान नका चेंबू.
जागा करा.
ओके डन.
हा, हे छोटे मोठे बॅग पण ठेवून दे.
ते वरती ठेवून देतो ना त्याच्या.
ए दीदी, मी नाही येत, मी नाही येत, तिकडे बघ, मी नाही येत.
आई बाबा, ए, गाडी जर ही चालवणार असेल तर मी येत नाही.
पण चावी नाही लावले, थांब.
ए नको यार, नको प्लीज.
अय, आपण अर्ध्या रस्त्यातच पोहोचू फक्त.
आता ठेवते वरती, ही ठेव.
अर्ध्या पण नाही इकडे.
थांबा, ती पण काढा दोन्ही बॅग.
आणि
पुढे जागा आहे गोट, जिकडे फ्रंटला बसेल ना. हा
गरिमाला तिथून पिकअप करायचं आहे खालून. डन.
ठीक आहे, आम्ही निघालेलो आहोत. ये सो ये सिद्धी, फायनली तू फायनली तुम्हाला
तिला जा, तिला जा,
मला जागा भेटली.
जागा भेटलेली आहे, कारण की हे आमच्या टीम मध्ये नव्हती, पण ही
ब्रिजवरून आपल्या बेटेगावरूनच जायचं ना,
तरी पण आलंय, तरी पण आलंय.
अचानक आले तरी आम्ही हिला जागा करून केलेली आहे.
नाही नाही नाही, जान्हवी मेकओव्हरच्या टीम आहे.
अय, जान्हवी मेकओव्हरची टीम आहे
ओ my God, चलो let's go. अभी अ बाबा बाबा, आता ह्याच्या पुढे आम्हाला अजून माणसं भेटणार आहेत.
आणि आम्ही टीमनेच जातो.
सो रस्त्यात जाता जाता आम्ही भरपूर माणसांना भेटणार आहोत. सो चला भेटूया.
डायरेक्ट
हाय.
आवड्या
अण्णा, अण्णांनी अण्णांनी गॉगल लावले.
अण्णा अण्णा नाही दिसत. ए रुक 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 रुक, मैं तेरे लिए जगह करती हूँ.
वो सब एडजस्ट करना पड़ेगा, डाल दो
हाय कर,
हाय.
अंदर.
हाय. अरे पकड़ पकड़ ना.
माझ्या साईजचा आहे असं. हो.
बचपन में हम जब छोटे थे तुम्हारी उम्र के, तब हम लोग को डिक्की में डालते थे.
हा,
वैसे तुम लोग को भी डिक्की में डाला हुआ है, तो तुम्हारे थोड़े फेस दिखाओ.
मी मी शेवटी आले तरी मला जागा भेटली.
ये ये बीच में घुसी है इसलिए तेरे को पीछे बैठना पड़ रहा है गाड़ी.
आणि हिच्यामुळे मला डायरेक्ट मांडीवर बसायला लागतंय.
हाँ
अच्छा, वो अचानक आहे क्या?
हाँ, ये थोड़ा फ्रेम में नहीं थी, फ्रेम में उतरी है अभी.
सो कैसा लग रहा है तुम लोग को डिक्की में? थोड़ा ऊपर नीचे हो रहा है कि नहीं हो रहा है?
आम्हाला सवय आहे पहिल्यापासून.
आम्ही आम्ही डिक्कीवाले.
डिक्की गँग आहे आम्ही.
डिक्की गँग.
अभी नेक्स्ट कौन है? दादा.
दादा दादा नेक्स्ट दादा आहे.
नाही, मी सांगितलंय.
सो गाईज, आता आपण निघालोय, तर निघताना थोडं गेम वगैरे खेळूया. तुम्ही तुम्हाला एक क्वेश्चन विचारेल, सगळ्यांनी आन्सर द्यायचा, ठीक आहे? ठीक आहे. हा, सो सगळ्यांनी वेगवेगळे आन्सर द्या, असं नाही की सेम सेम.
हा, ठीक आहे, ठीक ठीक आहे ना.
ठीक आहे क्वेश्चन काय होता? सो गाईज, माझा पहिला क्वेश्चन आहे, बगळा एका पायावर का उभा राहतो?
कारण की तो लंगडा असतो.
कारण की लंगडा असेल तो.
लंगडा कसा काय असू शकतो?
आणि ते एका पायावर का उभा राहील? दोन पायात तर दोन्ही पायावर उभं राहायला पाहिजे.
हा, म्हणून तो लंगडा असेल.
तर असं पण असू शकेल नाही, असं पण असू शकेल ना की त्याने हिल वाली सँडल घातली असेल.
सेन्स आहे.
अण्णांचा पण अण्णांचा पण आन्सर आहे का? काय का?
काय अण्णा, आन्सर काय आहे तुमचा?
त्याला बाथरूमला आला असतो.
हा हा व्हॅलिड वाला आन्सर आहे. त्याला टॉयलेट आली असेल.
पण हर टाइम
हर टाइम तेव्हा त्याला येते तेव्हा.
काय चालूच राहते का?
दादा आलेले आहेत आणि हे सर्व आमचं कॅमेऱ्याचं सामान आहे.
मागे मागे कॅमेरा.
दादा, तुम्ही ऐका, हे तुमचे फॅन आहेत सगळे. तुम्ही एक एक सेंटेन्स ऐकवतील. तुम्ही कालच प्रॅक्टिस केलंय. दादा, आपली ते ऐकवून दाखवा लवकर.
बंडू.
I I
Ramesh मामा.
I I आणि आणि बंडू मामाला बोलतो की मामा लवकर ये, इकडे सगळं चालू झालंय.
हा.
ते
ते मला बोला. हा, मला
मी आहे ना, याचा आहे ना एक नीट इंट्रो दिली. ऍक्च्युअली मला ना
आता गळा बाहेर झालाय. तुम्ही यांच्या दादाकडनं करूनच घ्या हे मला, ठीक आहे?
बरोबर आहे. फॅन आहे आम्ही.
मग काय?
बंडू आणि रमेश मामा.
हा.
रमेश मामा.
ए, ती ब- ती मुलगीचं काय नाव आहे?
तिथं डिम्पी डिम्पी बोलली म्हणजे खपला.
डिम्पी ना, ती दुसरी बंडूची बायको.
तिथं ही
मातोडी.
मातोडी.
मातोडी. तू ते सोड गोट. कोणत्या गाव कोणत्या गावात गेलेले लोक?
कोणत्या गावात गेलेले? जे बेकार का नाव नाही आठवत.
ए, ते नाव, हा, कोणतं नाव होतं रे?
काय रे नाव? बोंदलगाव.
बोंदलगाव.
बोंदलगावात गेलत का रे?
तो हे आहेत आमचे, काय घेतलंय याने? कॅमेरा
तो पण ब्लॉगिंग करायला लागलाय काय?
Blogger, second blogger.
हाय.
आओ जाओ, आओ जाओ. हो.
Hi everybody. मागे बसायचं आहे कोणाला? मागे टाकायचं आहे?
ती उडी मारून बस.
आई शपथ घे. इसका भी बॅग सिद्धीकडे पार्सल.
घेतला ना ते?
हो, घेतलाय.
जानू त्याच्यावरती नको ठेवू ना मला.
एक मिनिट हा, आपण याला बसून द्या. नंतर आम्ही
जरा जागा होत नाही, चेपलेले आहे.
तू मांडीवर बस, उठ.
गणपती बाप्पा
नीट बसा. लागला
तुला लागलाय तेच बघतो.
आता एवढ्या जणांमध्ये अजून एक जण ऍड होणार आहे.
ए
पुढच्या ना एकदम व्हीआयपी सीट मागे, जनरल जनरल कोच, जनरल कोच.
जनरल आहे, जनरल बघ मागे.
ए हाय हाय हाय,
इकडे इकडे इकडे, हे इकडे. कोण बोलला हे व्हीआयपी सीट कोण बोलला?
व्हीआयपी सीट. हा तुम्हाला व्हीआयपी सीट,
अरे ल- लगेच डब्यात बसला हे बघ.
इकॉनॉमी लगेच डबा.
लगेच डबा आहे. आणि हे लोक माहिती ते रिझर्वेशन करतात आणि ना तरी पण नंबर नाही लागत ते लोक आहेत.
हा बरोबर.
बस ना.
आलं नारळ आणि हार घेण्यासाठी. हार घेऊया. आहे किती वाला? हा तीस रुपयाला. इसे छोटा. हा आपण इकडे हार घ्यायला मार्केटमध्ये थांबलोय आणि आपली कार तिकडे आहे. इथे जरा मार्केट आहे, संडे म्हणून ट्रॅफिक आहे. आणि रितेशला मी बोललोय नारळ घ्यायला, तर इकडून हार घेऊन निघूया आपण थेट आपल्या लोकेशन वरती. इकडे सर्वजण लहानपणाची आठवण काढत आहेत. काय पित काय पिता सर्व?
लस्सी पेप्सी नाही, लस्सी
बरोबर बोलले.
पेप्सी. हा लस्सी पेप्सी.
कोण कोण पिता मागे?
काय काय पाचच उरलेल्या लास्टच्या.
सो हे आमचं आहे फायनल प्लेस जिथे आम्ही पोहोचलेले आहे. का नाही मग?
तिथे ते तुला दाखव ना. तवर इथेच नाचवली.
सो आम्ही इथे पोहोचलेले आहेत, तर जाऊया, एंटर करूया मध्ये.
हाय,
चला.
आम्ही खूप खूप.
तू काय करायला आलाय रे इकडे? अय पोरा, काय करायला आला इकडे?
दीपला शोधत आलो.
दीप काय इकडे आहे का? बाथरूम मध्ये आहे, जा.
दीप येऊ दे बाहेर आपण.
बाथरूम मध्ये वाटत त्याला.
मोटी नहीं दिखनी चाहिए, मैं पतली दिखनी चाहिए. शेड ऐसे मार,
मोठी आहेत ती मोठी.
ते सगळं नाही करणार.
पतली दिखनी चाहिए ऐसा सोना.
धमकी देते करते, धमकी देऊन देऊन करते. मैं नहीं करूंगी,
जाऊन नहीं करना.
मैं नहीं करूंगी, जा.
थोड़ा पतला फेस होगा क्या मेरा? पतला, थोड़ा पतला फेस.
पतलाच आहे तुझा ऑलरेडी.
एडिट कर, एडिट
अजून आता सांगतो.
हाँ एडिट कर,
एडिट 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 से सब हो जाता है.
ए मी का सांगते, तूच लाव तुझा आयलाइनर.
एडिट कर.